2004 मध्ये काँग्रेस सरकारनं स्वामिनाथन आयोगाची स्थापना केली. त्याला राष्ट्रीय किसान आयोग असं नाव दिलं. MS स्वामिनाथन हेच त्याचे अध्यक्ष ठेवले, परंतु त्यांनी ते स्वीकृत केलं नाही, ऍक्सेप्ट केलं नाही, फक्त त्याची स्थापना केली. 2004 ते 2014 काँग्रेस सरकार होतं, त्यांनी ते ऍक्सेप्ट केलं नाही. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी जे कॅम्पेनिंग केलं 2014च्या इलेक्शनसाठी, त्यावेळेस त्यांनी भर माईकमधून भर सभेमध्ये सांगितलं की आमचं सरकार आल्यास आम्ही स्वामिनाथन आयोग लागू करू. आता त्यांचं सरकार येऊन 10 वर्ष पूर्ण झालेत, त्यांनी सुद्धा तो स्वामिनाथन आयोग लागू केला नाही. आता स्वामिनाथन आयोगाची मुख्य शिफारस काय होती, ती मुख्य शिफारस मी तुम्हाला सांगतो. आता तीच मुख्य शिफारस शेतकऱ्यांची मुख्य मागणी झालेली आहे, तर ती मागणी कुठलंही सरकार, मग ते काँग्रेस असो भाजप असो, ते पूर्ण करू शकतं का, यावर पुढच्या 2-3 मिनिटांमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता स्वामिनाथन आयोगाची शिफारस काय होती, किंवा MS स्वामिनाथन हे ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ होते, त्यांना मरणोत्तर जो भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे, त्यांना भारतरत्न पुरस्कार दिलाय, परंतु ते ज्या गोष्टीचा पुरस्कार करायचे त्या गोष्टी मात्र सरकार करायला तयार नाहीये. आता त्यांनी जे काय उत्पादन खर्च, त्यांचं म्हणणं काय आहे तर तुमचा A2, FL आणि C2 हे जे काय उत्पादन खर्च आहे, सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास तर पेरणीपासून काढणीपर्यंत सर्व प्रकारचा शेतकऱ्याच्या स्वतःच्या मेहनती आणि जमीन, त्यानंतर लेबर, बी, बियाणे, खते, कीटकनाशके, सगळ्या गोष्टीचा जर भाड्याने जमीन घेतली तर तिचं भाडं, असा संपूर्ण खर्च त्यांच्या भाषेमध्ये तो तशा पद्धतीनं काउंट करण्यात यावा. तो खर्च काउंट केल्यानंतर त्याच्यामध्ये अधिक 50% म्हणजेच काय की फॉर एक्झाम्पल तुमच्या 1 एकरामध्ये तुम्हाला उत्पादन खर्च आलाय 100 रुपये, मग त्या 100 रुपयापैकी किती क्विंटल उत्पादन झाले, मग त्यापैकी तुम्हाला एका क्विंटलचा उत्पादन खर्च, मग त्या एका क्विंटलच्या उत्पादन खर्चाच्या अधिक 50% म्हणजे एका क्विंटलचा उत्पादन खर्च आला तुम्हाला 10,000 रुपये, तर त्याच्या अधिक 50% म्हणजे 10,000चे 50% 5,000, म्हणजेच त्या प्रति क्विंटलला 15,000 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळाला पाहिजे. अशी स्वामिनाथन आयोगाची ती मुख्य शिफारस आहे, ती सांगती, ज्या माध्यमातून A2, FL आणि C2 हा जो खर्च त्यांनी काउंट केलेला आहे. आता ह्याच मागणीला पूर्ण करण्यासाठी किंवा ह्याच मागणीच्या संदर्भात 2014 मध्ये काँग्रेस सरकार असताना त्यांनी ते स्थापन केलं, पण लागू नाही केलं, कारण की ते त्या सरकारला लागू करणं परवडत नव्हतं, ते अर्थकारणाचा विचार करत होते. 2014 मध्ये नरेंद्र मोदींनी तोच प्रचार केला, ते त्यांना लागू करणं परवडत नाहीये, कारण की त्यांना खर्च झेपत नाहीये. आता सध्या मागं जे 3 फार्म लॉ आले होते, 3 कृषी कायदे आले होते, त्या 3 कृषी कायद्याला ओघाओघामध्ये आपण सगळ्यांनीच त्यावेळेस विरोध दर्शवला, पण सध्या मी त्या 3 कृषी कायद्यांवर अभ्यास करतो आहे, त्याच्यावर मी कधीतरी निवांत बोलेल. परंतु त्या 3 कृषी कायद्यांमुळे शेतकऱ्यांचंही काही प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुद्धा त्या ठिकाणी झाले, तो वेगळा विषय, त्याच्यावर मी नंतर कधीतरी बोलेल. पण हे जे शिफारस आहे, तर मग आता शेतकऱ्यांनी आंदोलन करत असताना, त्यांच्या आंदोलनाची सांगता करत असताना सरकारनं त्यांना आश्वासन का दिलं?
पहिला मुद्दा आहे हा, जर ती मागणी पूर्ण न होणारी आहे तर त्या शेतकऱ्यांचं प्रबोधन करणं गरजेचं होतं, ते शेतकऱ्यांना तसं सांगणं गरजेचं होतं. त्यांना आश्वासन का दिलं तुम्ही? त्यांना तुम्ही आश्वासन दिल्यामुळं आणि तुम्ही त्यांना इतर वेळेस जुमानत नसल्यामुळं निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी ते तुमचं नाक दाबण्यासाठी दिल्लीला निघालेले आहेत. आता ते त्या ठिकाणी ती जी मागणी करतायत, आता जी शिफारस होती की उत्पादन खर्चाच्या अधिक 50% इतका हमी भाव मिळावा, ही जी शिफारस होती ती शिफारस आता मागणी झाली आणि ती मागणी घेऊन हे शेतकरी दिल्लीच्या दिशेने निघालेले आहेत. आता हे दिल्लीच्या दिशेने निघालेत तर या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की सरकारनं तो हमीभाव कायदा लागू करावा. आता सध्या कसलं आहे, सध्या काय आहे की ज्या 22-23 पिकांना MSP मिळतो आहे तर त्या 22-23 पिकांना त्या MSPच्या आत जर व्यापारी खरेदी करत असला तर त्या व्यापाऱ्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. पण यांचं असं म्हणणं आहे की असा कायदा करा की जर MSPच्या आत व्यापारी खरेदी करत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण याच्यामध्ये आता व्यापाऱ्यांना खरेदी करण्यासाठी सरकार बंधनं घालू शकत नाही. जर व्यापाऱ्यांनी ते खरेदी केलं नाही तर ते कोणाला खरेदी करावं लागणार आहे? सरकारला खरेदी करावं लागणार आहे. आणि सरकारनं जर एवढं खरेदी करायचं आणि सरकारची नीती जी आहे इतर लोकांना फुकट वाटायचं तर सरकारला ते परवडणार नाहीये, सरकार तोट्यामध्ये जाईल. त्याच्यामुळं सरकार इतके आडेवाडे घेतंय आणि सरकार ही मागणी त्या ठिकाणी हे करत नाही. आपल्याला माहिती आहे शरद जोशी साहेब जे होते, स्वर्गीय शरद जोशी साहेब शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, ज्या माणसानं स्वतः प्रॅक्टिकल शेती करून शेतीचं अर्थकारण मांडलं, ते सरळ सांगायचे की स्वामिनाथन साहेब हे शास्त्रज्ञ आहेत, स्वामिनाथन हे अर्थतज्ञ नाहीयेत. ते कुठल्या आधारे अशी मागणी करतायत की उत्पादन खर्चाच्या 50% अधिक ते अमेरिकेच्या महासत्ता देशाला सुद्धा त्या ठिकाणी शक्य नाहीये. म्हणून ह्या ज्या मागण्या आहेत तर याच्यामध्ये मागणी अशी असायला पाहिजे शेतकऱ्यांची, जसं मला वाटतं की उत्पादन खर्चाच्या आधारित तुम्ही MSP जे ठरवता, CACP जे आहे commission of agriculture cost and pricing 1965-66ला जे सुरू झालं, राष्ट्रीय कृषी मूल्य आयोग, आता राज्य कृषी मूल्य आयोग, तर याच्या माध्यमातून जे आपण शिफारस पाठवतो, जो आपण उत्पादन खर्च काउंट करतो, त्या उत्पादन खर्चाच्या आधारे तुम्ही MSP द्या. त्या MSP आत जर रेट येत असतील तर तेवढं अनुदान देणं शेतकऱ्याला सरकारला परवडणारं आहे. अनुदान म्हणजे काय? भाव फरक. म्हणजेच काय, सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल सरकारने MSP ठरवून दिलेली आहे, परंतु सरकारचा हमीभाव कायदा नसल्यामुळं आता सोयाबीन 4200-4100 खरेदी होते, म्हणजेच हमीभावापेक्षा 400 रुपये कमी खरेदी होते. पण अशा याच्यामध्ये आपण व्यापाऱ्यावर बंधन घालू शकत नाही की तू 4600 खरेदी कर. मग त्याच्या याच्यामध्ये तो जो भाव फरक आहे 4600 सरकारने ठरवलाय आणि 4200 व्यापारी विकत घेतात, तर 400 रुपये शेतकऱ्याला क्विंटल मागे अनुदान सरकार देऊ शकतं. अशा पद्धतीची मागणी मान्य होऊ शकते. आता सरकार या MSPच्या याच्यावर ऐन आता निवडणुकीच्या तोंडावर काय तोडगा काढतं हे सुद्धा बघण्याची गरज आहे. स्वामिनाथन आयोगाची मुख्य शिफारस हीच आहे की उत्पादन खर्च जो संपूर्ण काउंट करा आणि त्याच्यावर आधारित 50% म्हणजे जितका उत्पादन खर्च असेल त्याचा 50% प्लस त्याच्यामध्ये ऍड करा आणि तितका हमीभाव असला पाहिजे. आता ही खरंच मागणी मान्य होण्यासारखी आहे का हे कमेंट्समध्ये सांगा. शेवटी विषय कसा आहे, सरकारकडनं आंदोलकांची दिशाभूल केल्या जाते. अनेक गोष्टी सरकारच्या अखत्यारीत नाहीयेत, तरी सुद्धा सरकार फक्त मतांसाठी ते शेतकऱ्यांना किंवा इतर लोकांना आश्वासनं देत आहे का, आणि त्या आश्वासनाच्या बळावर फक्त राजकीय पोळी भाजून घेतल्या जाऊन फालतू आपली एनर्जी लॉस होतीये का, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी सतसत विवेक बुद्धीनं विचार करावा लागणार आहे. आणि याच्यामध्ये शाश्वत उपाय आपल्याला काय करता येईल, तर तो अनुदानाचा एक मला दिसतो आहे. अजून आपण काय काय करू शकतो हे कमेंट्समध्ये सांगा. तुमचं याबद्दल काय मत आहे ते सुद्धा कमेंट्समध्ये लिहा. फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुकला आपलं पेज फॉलो करा, त्याचबरोबर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.